यासाठी आपल्याला हे सर्व सज्जावरचे डबे पण घासून घ्यायचे आहे आणि ही पण पूर्ण रॅक मी खाली करून घेतलेली आहे. आता राहिलेले जे आहे हे 2-3 वस्तू ते आपण काढून घेते आणि पूर्ण पेपर वगैरे काढून सर्व पुसून घ्यायचं आहे. मला हे पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे माझं DIY आहे, ऑर्गनायझेशन केलं होतं मी, हे ऑर्गनाईज केले होते इथे डबे छानपैकी, ते पण मस्त कोरड्या कपड्याने पुसून घेते पूर्ण. आणि इथे गॅसच्या ओट्याखाली पण जे डबे आहेत ते पण मला काढून घासून घ्यायचे आहे. त्यामधलं सामान वेगवेगळं काढून पूर्ण स्वच्छ करून घेणार आहे मी.
व्यवस्थित येत आहे ना त्याच्या साईडनं
येत आहे.
तशी घातली तशी घात, नाही तर उड इथून, नको करू. दे गंगवा दे. थांब ना का.
हे बघ मी काय आणलं स्वामीनी.
पैसे दे, नाही देणार आहे.
हे बघ मी काय आणलं. माझं बघितलं का तू?
आई हे पाय, हे पेपर बी एवढेच राहते ते, त्याच्यावर बराबर बसते म्हटलं.
मोठी ते काढून.
पावलं तर लयच मोठे आले.
दिशू,
हे मस्त निघालं पण मलाही हेच खूप आवडलं.
दिशू, दिशा, मोठे नाही देत करून डिझाईन मोठे नाही देत काढून चेहरा.
काय?
मोठ्या चांगले मोठे
देते का?
मोराचे पाहिजे मग.
ते आईच्या ज्यांना काही निघालं नाही, तिने टाकून दिलं घाण.
अपने बस की बात नाही. चला तर इथं माझे कामं सुरू होते आणि कामासोबतच मुलांची आपली इकडे चालू आहे गडबड. मुलं नुसतं गोंधळ करत राहतात दिवसभर. आता त्यांचं चालू आहे, काय चालू आहे काय माहिती. म्हटलं चला आता थोडं कामं करता करता मुलांसोबतही गप्पा करावं म्हटलं, त्यांच्याशी पण थोडा वेळ घालवणं खूप महत्त्वाचं असते. आणि कामामध्ये काय होते, आपण मुलांकडे दुर्लक्ष करतो. मग मी पण त्यांच्याजवळ जाऊन बसली, थोडा वेळ त्यांच्याशी गप्पा केल्या आणि त्यांचं खेळणं, त्यांच्याशी समजा गप्पा गोष्टी करत करत असा वेळ निघून गेला बराचसा. थोडासा ब्रेक घेतला आणि परत मी माझ्या कामाला लागली. तर इथे हा व्हिडिओ आहे शनिवारचा. केदार आला होता शाळेमधून, नुकताच आलेला होता आणि इथे मुलांनी झेरॉक्स आणलेल्या होत्या काढून, त्यांच्या काही अभ्यासाबद्दलच्या काही झेरॉक्स होत्या सायन्सच्या वगैरे दिशाच्या. आणि मी पण डिझाईन बोलवल्या होत्या. आता मला पण काहीतरी डिझाईन वगैरे करायच्या आहेत गौरी गणपतीच्या समोर रांगोळीसाठी. तर मग आता बघा आली किचनमध्ये परत, थोडा वेळ गोष्टी झाल्या मुलांसोबत. त्यानंतर ब्रेकनंतर मग आली किचनमध्ये आणि खालच्या किचनमध्ये बघा आता किती खूप पसारा होता. सर्व भांडे वगैरे काढून घेतले, पूर्ण डबे घासायला घेतले आणि त्यानंतर खूप छानपैकी किचन म्हटलं साफ करा, झाडून पुसून सर्व काढून घेतलं, मस्त स्वच्छ असं क्लीन करून घेतलं. हा भाग आहे गॅसच्या ओट्याखालचा, जिथे सर्वात जास्त आपलं सामान असते. तर तिथलं आधी सर्वात अगोदर क्लीन केलं, म्हणजे डबे जे घासलेले होते ते लावून घ्यायचे होते. तर इथं घासलेले पण डबे आणून ठेवलेले होते. दिशा मम्मी थोडी मदत करत होत्या दोघी पण. आणि त्यानंतर म्हटलं आता सर्व क्लीन करायला घेतलेलंच आहे, तर चला आता डायनाशेकचा डबा पण खाली झालेला होता गौरीचा, त्यामध्ये पण तिच्यासाठी डायनाशेक आणि शेकमेट मिक्स करून ठेवून देते. म्हणजे ती केव्हा पण उठल्या उठल्या तिला लागते, मागते ती, तर तिला द्यावं लागतं. म्हणून म्हटलं चला आता मिक्स मी नेहमी असं मिक्स करून घेते. तर आधी तिच्यासाठी डायनाशेक वगैरे काढून घेतलं बाजूला. आणि यातल्या त्यात सर्व आपलं सामान जे आहे क्लीन केल्यानंतर ते सर्व स्वच्छ भरून घेतलं. तर अशा प्रकारे गॅसच्या ओट्याखालचं सामान बघा मी लावून घेतलेलं आहे. आणखी बरंच सामान आहे जे आपल्याला इथेच गॅसच्या ओट्याखाली ठेवायचं आहे, कारण जागेचा प्रश्न येतो. त्यानंतर बघा किचन आवरल्यानंतर बघा संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे, हे घेतलेला आहे संध्याकाळी शूट. तर मस्त असे बघा आता किचनमध्ये सर्व भांडे घास घूस करून मस्तपैकी छान एका लाईनमध्ये सज्जावर पण लावून घेतले. त्यानंतर इथली मोठी रॅक काढून त्यानंतर छोटी रॅक लावली. आणि नंतर मग इथं आता फ्रीजवर थोडं राहिला आहे पसारा, खाली पण थोडाफार पसारा आहे तो पण आवरायचा आहे. आणि देवपूजा पण समजा देवाचा आता उद्या क्लिनिंग करणार आहे. तर इथं सर्व हे बघा इथे पण खाली जागा होती, इथे पण मस्तपैकी डबे लावून घेतले. आणि थोडा आता डेकोरेशनचा हातात घ्यायचं म्हटलं तर बघा 9 वाजताचा व्हिडिओ आहे हा, रात्री घेतला थोडासा.
माझ्या आईला इथं माझे केस ओढले. काय हा ओढले ना तू?
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता कसं आहे, आता झालेली आहे व्हिडिओला सुरुवात, म्हणजे आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5, संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि मी आता व्हिडिओला सुरुवात करत आहे. कारण आता सध्या जराशी धावपळ सुरू आहे कामाची, साफ स्वच्छता, घराची क्लिनिंग वगैरे. जसं आता गौरी गणपती येणार आहेत तर गणपतीची आपले छानपैकी मस्त गणपती बाप्पा घरी येण्याआधी आपण मस्तपैकी छान घराची क्लिनिंग करून घ्या म्हटलं. मग पूर्ण हॉल, किचन, खाली वर सर्व स्वच्छ करून घेतलेलं आहे. मस्तपैकी आता छान अशी घराची क्लिनिंग झाली. आणि आता म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करावं म्हटलं आपण. आणि काय काय क्लिनिंग केली हे पण मी तुमच्याबरोबर दाखवते. चला तर मग. तर मग मी इथे डेकोरेशन करत होती आणि डेकोरेशन करता करता अचानक पार्थ आला. तर <coughs> मला चहा घ्यायचा होता. मग पार्थ बोलला की आते आज मी चहा बनवतो म्हणून. मी म्हटलं नको बाबा नको बनव, तर तो ऐकत नव्हता आणि सरळ किचनमध्ये निघून गेला आणि त्याने सुरुवात केली चहा बनवायला. मला सर्व सामान विचारलं आणि चहा बनवायला लागला. तर चला आज पार्थच्या हाताचा चहा पिऊ, कसा होती ती.
ब्रश ब्रश का घेतलेले?
हा छोटा ब्रश कोणता?
छोटा ब्रश.
एकदम छोटा.
एकदम छोटी पाहिजे.
वर आहे, वर आहे. दीदी, दीदी आणते काय?
तर आता इथे बघा, आमचं सुरू आहे डेकोरेशन करणं गणपतीचं. आणि गणपतीचं डेकोरेशन करायचं काम सुरू केलं तर मुलांचा नुसतं गोंधळ सुरू होता. आता मी म्हटलं चला आता याच्यामध्ये आता व्हॉइस ओव्हर करा आणि तुमच्याबरोबर शेअर करा आम्ही कसं डेकोरेशन करतो ते. आता रात्रीचे 9 वाजता आम्ही सुरुवात केली डेकोरेशन करायला. तर बघा आता आम्ही घरच्या घरी मस्तपैकी एकदम कमी बजेटमध्ये डेकोरेशन करणार आहोत. विचार होता झिरो बजेटमध्ये करण्याचा, पण झिरो बजेटमध्ये करणं शक्यच नाही झालं, कारण बऱ्याच गोष्टी आपल्याला ज्या विकत लागतात त्या आणाव्याच लागतात, काही गोष्टी आपल्या घरी नसतात. म्हणून मग म्हटलं चला आता मस्तपैकी आपण झिरो बजेटमध्ये नाही न करता कमी बजेटमध्ये डेकोरेशन करा.
स्वामिनी.
आणि मध्ये मध्ये बघा स्वामिनीची लुडबुड सुरूच आहे आमच्यासोबत, नुसतं स्वामिनी मधा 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 लुडबुड करते.
कॅमेरा हलतो तो दीदी.
मग घरच्या घरी मस्तपैकी गव्हाच्या पिठाची आम्ही चिक्की
चालूच राहिलं.
ते हे
बनवली आणि इथे सर्व कागदाचे बॉल बनवून घेतले, मग ते लावून घेतले, इथे चिपकवून घेतले. आणि बघा डेकोरेशन करता करता मला मध्ये मध्ये अफ्रेश प्यायला पाहिजे.
स्वामिनी,
कसं आहे थकल्यासारखं होत होतं सर्व कामं करू करू, नुसतं
ते बॅगचं काय, शाळेत जातो ना तर गाडी येईन ना.
काय चाललं?
4-5 दिवसापासून कामाची धावपळ आणि त्यामध्ये धुळीमुळे झाली होती सर्दी. तर मग
पाण्याची बॉटल.
वांग्याची भाजी खारट झाली का?
थोडंसं मी अफ्रेश घेत होती मधामधात.
हो, शिजली नव्हती.
हा,
शिजली ग. पेस्ट करायला लावतो त्या वांग्याची.
मला भूक लागली, मी जेवतो आता. बाबाचं काय होता. मैं उसको कवर कर लूंगी अंदर.
काय होय? पोट
डेंगू डेंगू
ए दीदी पण काय बोललं?
आई डेंगू. ये मैंने बनाया है गाइस.
ए का ए म्हणलं तू काय काय
मैं तो गाइस ये मैंने बनाया था.
ते पाहिजे हात जोडले इथे.
अहो इथं बाई काय हसत मॅट.
चिमटे म्हणा.
बाय.
अरे.
एक पाय.
मधा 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 सगळ्याच्या.
पाय ना, सामान फेकू राहिली ते तिथलं.
ऐ टणके, पनीरची खीर.
आई.
दुधी भोपळ्याची खीर.
आई गं.
बाबा, ते लाईटी.
स्वामिनी.
कुठं लिहिलं? अगं, पूर्ण कचरा द्यायचा चालला ऑफिसमध्ये धुळला गेला सर आता.
काहीच नाही, इले बसायची जागा पाहिजे. चढ चढ आता, चढ ना. चढ.
बंद करून दे बाई व्हिडिओ. आणि हे इकडे लोटून दे.
बादशीन.
भाष्य ठाट लावला.
झालं?
शेवटचा दिवस गोड हवा व्हावा.
पुढच्या आता.
हो.
कोणाचा आहे आजचा शेवट?
बस राहू दे.
टपले कसं करू ते? टपले लावायचं का?
नाही.
सध्या थांब.
माझी चिक्क
आज मी लायटिंग वगैरे हे ते घेऊन येईन, पाईप खायप त्याचं करीन मग पाहिजे.
कधी घेऊन जातो लाइटिंग पाईप?
आज आणतो ना.
किती वाजता जाशील?
संध्याकाळी.
मला झेरॉक्स लावायचं.
अशी चिक्क मोत्याची माळ
मग आपण जाऊ तेव्हा घेऊन येऊ.
पण माझ्या मैत्रिणीच्या घरात ती दारू.
मोत्याची माळ.
चला तर आता गणपतीचं पूर्ण डेकोरेशन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पाहत जा. तर आता इथून समजा आता डेकोरेशन काय काय राहणार आहे ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार आहे. चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.